आज आपण करणार आहोत चटपटीत असं आवळ्याचं लोणचं. आवळा हा व्हायटमिन सीचा खूप मोठा आणि महत्त्वाचा सोर्स आहे. त्याचबरोबर हे आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी फारच उपयुक्त आहे आणि याचे फायदेही भरपूर आहेत. त्यासाठी रोज एक आवळा आपल्या आहारामध्ये खायलाच पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चटपटीत आणि इंस्टंट आवळ्याचं लोणचं, तेही अगदी सावजी पद्धतीने कसं करायचं तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे आवळ्याचं लोणचं आहे हे चवीला फारच अप्रतिम असणार आहे. आवळा हा चवीला तुरट असतो, तो खाल्ला जात नाही, पण तुम्ही या पद्धतीने जर आवळ्याचं लोणचं बनवलं तर अजिबात आवळा तुरट लागणार नाही आणि चवीला खूप छान लागेल. फक्त तीन साहित्यात बनवून तयार होतं आणि यात कुठल्याही प्रकारचे मसाले घातले जात नाही. हे आवळ्याचं लोणचं चपातीसोबत खायला खूपच छान लागतं. भाजी नसेल तरी आपलं जेवण होऊ शकतं, इतकं हे चवीला अप्रतिम आणि भन्नाट आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे, अगदी तीनच साहित्य आहे आणि एवढ्याच साहित्यामध्ये आपलं लोणचं बनून तयार होणार आहे. तर इथे मी हे हिरवा लसूण घेतलेला आहे, याला स्वच्छ धुवून याला कोरडं करून घेतलेलं आहे. यात पाण्याचा अंश असायला नाही पाहिजे. त्याचबरोबर मी इथे आवळे घेतलेले आहे एक पाव, ते पण स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. मिरची आहे इथे अर्धा पाव, अर्धा पावपेक्षा थोडी जास्त आहे आणि हिला सुद्धा धुवून मी कोरडं करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला आवळा कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच इथे आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आवळ्यावर ज्या रेषा असतात त्याच्यावर चाकूने अशा पद्धतीने कट करून जर केलं तर याचे पीसेस लवकर करता येतात. तर अशाच पद्धतीने मी इथे संपूर्ण आवळ्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे पूर्वतयारी झालेली आहे. इथे मी आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर हिरवा लसूणही छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे हिरव्या मिरच्याही मी अशा लांब आकारात कट करून घेतलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला भरपूर असं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आवळा. तर आवळा इथे आपल्याला दीड ते दोन मिनिट तळून घ्यायचा आहे आणि फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खूप हाय हीटवर आपल्याला हे तळायचं नाही आहे आणि खूप जास्तही तळायचं नाही आहे, म्हणजे आवळ्यामध्ये जो क्रंच आहे तो तसाच राहिला पाहिजे. त्यामुळे फक्त दीड ते दोन मिनिटच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता इथे आवळा फ्राय करून झालेला आहे. आता याला एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच तेलामध्ये मिरची घालायची आहे आणि मिरची तळून घ्यायची आहे. तर मिरची सुद्धा आपल्याला इथे एक ते दोन मिनिटच परतून घ्यायची आहे. खूप जास्त तळायची नाही आहे किंवा आपल्याला मिरचीला खूप जास्त शिजवायचं पण नाही आहे. फक्त एक ते दोन मिनिटच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता इथे मिरची मी एक ते दोन मिनिट फ्राय करून घेतलेली आहे. आता मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ज्याच्यामध्ये मी आवळे काढलेले होते त्यामध्येच आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. तर आता इथे मी संपूर्ण मिरची काढून घेतलेली आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला हिरवा लसूण देखील तळून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण हिरवा लसूण आता घालून घेतला आहे तेलामध्ये आणि लसूण देखील आपल्याला इथे फक्त एक ते दोन मिनिटच फ्राय करायचं आहे. लसूणही आपल्याला शिजवायचा नाही आहे, फक्त एक ते दोन मिनिटच फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे यात जर काही पाण्याचा अंश असेल तर तो निघेल आणि आपलं लोणचं टिकायला मदत होईल. तर अशाच पद्धतीने सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटच तळून घ्यायचं आहे. तर आता इथे लसूण तळून झालेला आहे. आता याला देखील आपल्याला त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण साहित्य तळून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करायचं आहे आणि आता याला कोमट होऊ द्यायचं आहे. आता इथे हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता इथे हे छान कोमटही झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे तेल घालून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण हे सर्व साहित्य तळून घेतलेलं होतं तेच उरलेलं तेल आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला यात घालून घ्यायची आहे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ थोडं जास्त घालायचं. तर इथे मी दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर टेस्ट करून बघायचं. जर तुम्हाला यात मीठ कमी वाटलं तर तुम्ही परत याच्यामध्ये मीठ ॲड करू शकता. त्यानंतर हे दोन दिवस बाहेरच ठेवायचं. दोन दिवसामध्ये हे छान मुरतं. त्यानंतर याला बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही संपेपर्यंत ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.